नमस्कार मित्रांनो, तुमचं आपल्या Jai Marathi Tech यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, व्हॉट्सअप स्टेटसचा एक नवीन अपडेट आलेला आहे. त्या अपडेटनुसार आपण व्हॉट्सअपमध्ये स्टेटस ठेवताना एखाद्या व्यक्तीला त्या स्टेटसमध्ये मेन्शन करू शकतो. मेन्शन केल्यानंतर मित्रांनो, त्या स्टेटस संबंधित नोटिफिकेशन त्या समोरच्या व्यक्तीला त्याच्या चॅटमध्ये मिळेल आणि तो समोरचा व्यक्ती देखील तोच स्टेटस त्याच्या स्टेटसमध्ये ठेवू शकतो. हे जे नवीन अपडेट आहे ते आपण इंस्टाग्राममध्ये ऑलरेडी वापरत आहोत. वॉट्स इंस्टाग्राममध्ये ज्याप्रमाणे आपण एखाद्या व्यक्तीला आपल्या स्टेटसमध्ये मेन्शन करू शकतो, नंतर त्याची नोटिफिकेशन त्या समोरच्या व्यक्तीला जाते आणि तो तोच स्टेटस त्याच्या इंस्टाग्राम स्टेटसमध्ये ठेवू शकतो. तीच जी स्टे अपडेट आहे, तीच जी सेटिंग आहे, तीच आता येथे व्हॉट्सअपमध्ये देखील आपल्याला आता येथे पाहायला मिळणार आहे. आणि ही जी सेटिंग आहे, म्हणजे ही जी ट्रिक आहे एखाद्या समोरच्या व्यक्तीला आपल्या व्हॉट्सअप स्टेटसमध्ये मेन्शन करण्याची, ती कशी करायची ते आता आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. परंतु मित्रांनो, व्हिडिओ पुढे सुरू करण्याआधी माझी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही आपल्या ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओजचे अपडेट्स मिळतील. तसेच तुम्ही ह्या आपल्या यूट्यूब व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चला तर मित्रांनो, ही हा जो अपडेट आहे तो काय आहे ते आपण आता येथे सविस्तररित्या जाणून घेऊया. मित्रांनो, त्याकरिता मी येथे आता माझं व्हॉट्सअपचं ॲप्लिकेशन ओपन करत आहे. व्हॉट्सअपचं ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर मित्रांनो, मी अपडेट्सच्या सेक्शनमध्ये जात आहे आणि येथे ॲड स्टेटसवर क्लिक करत आहे. ॲड स्टेटसवर क्लिक केल्यानंतर मी येथे एक एखादा फोटो येथे सिलेक्ट करत आहे. त्यानंतर मित्रांनो, तुम्ही येथे खाली पाहू शकता की उजव्या बाजूला खालती ॲट the रेटचं ऑप्शन आलेलं आहे, त्यावर आपल्याला येथे क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, मी तुम्हाला एक दाखवतो. हे पहा, येथे लिहिलेलं आहे की when you mention people or groups, म्हणजे इथे आपण माणसांना आणि ग्रुपला देखील येथे मेन्शन करू शकतो. They get a message from you saying that you mention them, असा मेसेज त्यांना, म्हणजे आपण त्यांना मेन्शन केलेला आहे असा मेसेज त्यांना जाईल. They can view your status, ते आपला ते आपला जो स्टेटस आहे ते पाहू शकतात. They can choose to reshare your status with their audience. तसेच आप आपला जो स्टेटस आपण त्यांना जो मेन्शन केला आहे तो स्टेटस ते त्यांच्या स्टेटसवर रीशेअर करू शकतात त्यांच्या ऑडियन्स बरोबर. हे सगळं ह्यामध्ये आहे. आता मी इथे ओकेवर क्लिक करत आहे. आता मला ज्या पण व्यक्तीबरोबर येथे हा स्टेटस शेअर करायचा आहे त्याचं नाव मी येथे सर्च करत आहे. हे पहा, मी येथे एक व्यक्ती येथे सिलेक्ट केलेला आहे. तुम्ही अजून देखील येथे व्यक्ती अशा प्रकारे सिलेक्ट करू शकता. येथे मल्टिपल व्यक्तींना तुम्ही येथे सिलेक्ट करू शकता. मी सध्या एकच व्यक्ती येथे सिलेक्ट करत आहे. त्यानंतर तुम्हाला येथे टिकमार्कच्या चिन्हावर क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही येथे ह्या समोरच्या व्यक्तीला ॲड केलेला आहे. तुम्ही येथे पाहू शकता की ॲड झालेला आहे आणि तुम्ही येथे पाहू शकता की ॲड ॲट the rate हे जे आहे त्याचा इथे कलर चेंज होऊन येथे व्हाईटचं त्याला बॅकग्राऊंड आलेला आहे. एवढं झाल्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथे सेंडच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपला स्टेटस येथे सेंड होईल. तुम्ही इथे पाहू शकता की स्टेटस येथे गेलेला आहे. आता मी त्या माझ्या चॅटवर जातो ज्याला मी येथे मेन्शन केलेलं आहे. तुम्ही इथे पाहू शकता की you mention, मी ह्या व्यक्तीला येथे मेन्शन केलेलं आहे असं आलेलं आहे. नंतर आता मी त्या अकाउंटवर जातो माझ्या तुम्हाला दाखवण्यासाठी. आता तुम्ही इथे पाहू शकता की मी आता इथे हा चॅट इथे ओपन करत करत आहे आणि Pratik Bagade Jio status you were mentioned असं आलेलं आहे. म्हणजेच माझ्या त्या अकाउंटनी ह्या अकाउंटला इथे म्हणजे एखाद्या व्यक्तीने आता समोरच्या व्यक्तीने जर आपल्याला मेन्शन केलं तर आपल्याला असा त्याच्याकडून मेसेज येईल आणि आपण त्यावर जर क्लिक केलं तर तुम्ही येथे पाहू शकता की येथे स्टेटस आपल्याला अशा प्रकारे पाहायला मिळेल. तुम्ही इथे पाहू शकता मेन्शन्ड प्रायव्हेटली असं आलेलं आहे. त्यानंतर तुम्ही खाली पाहू शकता की एक रीशेअरचं ऑप्शन तुम्हाला पाहायला मिळेल. उजव्या बाजूला खालती जे रीशेअरचं ऑप्शन आहे त्यावर तुम्ही इथे क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही हा जो स्टेटस आहे तो येथे तुमच्या स्टेटस म्हणजे समोरचा व्यक्ती हा जो स्टेटस आहे जो तुम्ही इथे त्यांना समोरच्या व्यक्तीला मेन्शन केलेला आहे तो समोरचा व्यक्ती हा जो स्टेटस आहे तो रीशेअर करू शकतो त्यांच्या ऑडियन्स बरोबर. अशा प्रकारे तुम्ही इथे पाहू शकता की मी आता पाठी जातो आणि इथे आलेला आहे, इथे ह्या समोरच्या व्यक्तीने येथे हा जो स्टेटस आहे तो येथे रीशेअर केलेला आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे या व्हिडिओमध्ये आपण शिकलेलो आहोत की व्हॉट्सअप स्टेटसमध्ये एखाद्या व्यक्तीला आपण कशा प्रकारे मेन्शन करू शकतो. धन्यवाद मित्रांनो हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. ह्या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करा. तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेलच्या चिन्हावर क्लिक करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओजचे अपडेट्स मिळतील. धन्यवाद.